तर मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा मी संतोष पड्याल, संतोष पड्याल व्लॉगवरती आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो व आपल्या चॅनलवरती स्वागत करून मान्सूनच्या शुभेच्छा देतो. मित्रांनो पाऊस भरपूर पडतोय, मी सुद्धा छत्री घेतलेली आहे, फक्त डोक्याने कोट सुद्धा घालून आलेले आणि हे पाणी अफाट पाणी असं पडतंय, या निसर्गाचं वरदान. आणि हे पाणी मित्रांनो पडतोय खरं, पण वाचवण्यासाठी आपण नक्कीच काहीतरी प्रयत्न केला पाहिजे. याला खड्डे मारले पाहिजे, शेती केली पाहिजे आणि अनेक असे चर मारून ह्या पाण्याला वाचवता आलं पाहिजे. जसं बँकेत आपण पैसे जमा करतो तसं, तरच हे पाणी आपल्याला भविष्यात मिळणार आहे. कारण का हा भविष्यात पुढे पाऊस पडेल की न पडेल जास्त याची काय शाश्वतता नाही आहे, याच्यामध्ये काय सांगू शकत नाही, कारण वातावरण सध्या ग्लोबलचं तयार झाल्यामुळे काय होतंय की प्रॉब्लेम होतोय. तर मित्रांनो आता आपण जाऊया पुढे. एक तळी बांधली आहे, म्हणजे गावाने संकल्प करून एक तळी बांधलेली आहे आणि तिथे पाणी तुंबवत आहे आणि त्या तळीमध्ये पाणी सुद्धा काय होतं की झिरपतं जात आहे. याचा अर्थ एक प्रकारे की झऱ्याला नवीन पालवी फुटण्यासाठी किंवा झरे वाढवण्याचा प्रकल्प सुद्धा गावाने त्यातून अगदी चांगल्या प्रकारे आयोजित नियोजन केलेलं आहे. खरोखर असं कौतुक व्हायला पाहिजे आणि प्रत्येक गावातून व्हायला पाहिजे हे प्रकल्प. तर असं पाऊस हा या गावामध्ये पडतो आणि हे पाणी एवढं वाया जात आहे की याला टिकवता येत नाही आपल्याला, आणि टिकवण्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न केला पाहिजे की एवढं पाणी जात आहे. आणि खऱ्या अर्थाने तर पाहायला गेलो तर हा डोंगरातून दिसणारा धुका व पाऊस आणि त्या पावसाच्या सरीमध्ये आनंद घेताना दिसतात. या तलीमध्ये गणपती विसर्जन घाट बनवलेला आहे. ही पोरं बघा उड्या मारतात आनंदाने, कारण अतिशय पूर आलेला पाण्याला आणि तळीच्या वरून पाणी चाललंय, धावतायत एकमेकांना, बघतोय आपण. हे बघा पोहायचा आनंद घेत आहे. हा, कारण बऱ्याच दिवसाने पावसाने धुवाधार अशी सुरुवात केलेली आहे. हे बघा हा गणपती विसर्जन घाटचा नुसता गणपती विसर्जन म्हणून उपयोगी नाही, तर बाकी आनंद घेण्यासाठी, मौज मजा करण्यासाठी सुद्धा. हा हे बघा, तर मस्त आनंद घेतात मुलं आणि इकडून तिकडून उड्या, लहान असो मोठा असो, शेवटी आनंद घेण्यासाठी लहान मोठा कोणी नसतो, मग कुवार असू दे किंवा लग्न झालेलं असू दे, कारण आनंद घेण्यासाठी सगळं समान असतं आणि त्या समानतेचा अधिकार प्रत्येकाला असतो आणि प्रत्येकजण याच्यामध्ये आनंद घेऊ शकतो. बघा गावाने तळी बांधली आहे आणि या तळीचा उपयोग अनेक कामासाठी होणार आहे. हे बघा, तरी मंडळी आपण या तळीच्या बाजूने जा जाणारं पाणी आहे ते अफाट पाणी अगदी बांधाच्या बाजूने चाललं आहे. याला पल म्हटलं जातो आणि या पलामधून एवढा पाऊस पडलाय की लाल लाल पूर आलाय, म्हणजे वर शेती केलेली आहे ना, ही तुडुंब भरलेली शेती आपल्याला पाहायला मिळते. हे बघा पाण्याने तुडुंब भरलेले आहे. हे शेतकरी शेती लावतात, काही कमी झालेले आहे, काही ज्या प्रमाणात आहे अंश प्रमाणात ती लावत असतात. आणि तर हा वरून आपल्या डोंगराकडून येणारा संपूर्ण पाणी आणि हे बघा केवढा घोगा म्हणजे पूर आलेला आहे, लाल लाल पाणी आलेलं आहे. म्हणजे याचा विचार करा की पाऊस काय पडत असेल, खूप असा मुसळधार पाऊस पडतोय. तर आणि त्याच्या बरोबर त्याच्या काठालाही बांधलेली तळी आणि त्या तळीमध्ये आनंद, तळ्यामध्ये पोहायला हे बघा आनंद घेण्यासाठी. तळीचा आनंद कसा घ्यायचा तर हे बघा गणपती विसर्जनच्या तळीचा सोहेल आमचा उड्या मारताय. हा लवकर. तर बघतोय आपण उड्या मारताना ही पोरं आनंद घेताना. हा हा अर्णव बघा, अर्णव अर्णव उडी मार, अर्णव परत एकदा उडी मार, अर्णवची उडी. हा अर्णवची उडी घेऊया आपण जरा. अर्णव लय पाव शाळेतून आला आणि आनंद घेतो बघा. हा सावकाश सावकाश. अरे ये. तर मित्रांनो बघतोय अशी गमते जमते असतात या गावाकडे. आणि निसर्ग कोकणामध्ये म्हटल्यानंतर हा आनंद कुठून मिळतच नाही हो. स्वर्गाहून सुंदर आमचं कोकण आणि ते आपल्या हातात आहे टिकवणं, लक्षात घ्या. त्यामुळे याचा संपूर्ण आनंद या कोकणातच. ही अशी तुडुंब भरलेली गणपती विसर्जन घाट आणि त्याच्यामध्ये हा घेताना आनंद बास. हे बघा पोराशी आनंद घेत आहेत जबरदस्त. तर मित्रांनो या ओढ्याच्या काठच्या बाजूला, ओढ्याच्या काठी अगदी बाजूला बरोबर हा हिरवगार सातांब्यातलं जे मैदान आहे क्रिकेट पट्टी क्रिकेट पट्टूंचं ते आपल्याला पाहायला मिळतं आणि हिरवगार झालेलं आहे आता. अक्षरशः बघायला खूप सुख आणि सुखावून जा गेल्यासारखं वाटतंय बघितल्यावरती. आणि हे ग्राउंड संपूर्ण हिरवगार झालेलं दिसतंय, खेळपट्टी अगदी तयार केलेली दिसते हिरव्यागार या गालिच्याने. हे बघा हे रा गोल राऊंड मैदान आहे आपल्याला पाहायला मिळतंय आणि खूप समाधानकारक अशी परिस्थिती, असं सुख समाधानकारक असं नि अंतःकरणात. तर मित्रांनो हे आपल्या सातांबे गावचं मैदान आणि खूप या मैदानात हिरवळ तयार झालेली दिसते आणि गालीचा तयार झालेला दिसतंय. आणि या मैदानाची आत्ताची जी सध्या या मान्सूनमधली परिस्थिती पाहताना अगदी सुखावून गेल्यासारखं वाटतंय बघा, अगदी समाधान वाटतंय या मैदानाकडे बघण्यासाठी. एरवी आपल्याला उन्हाळ्यात हे सुकं सुकं दिसतं, पण पावसाळ्यातून अगदी हिरवळीने दाट रंगीत हिरव्या रंगाने रंगवलेलं असं वाटतंय, जणू काही शाई कलर पेन घेऊन त्याने निसर्गाने रंगवलेलं दिसतंय या हिरव्या शाईप्रमाणे. आणि हा आलेला पूर बघतोय केवढा पूर आलेला आहे बघू.
तर मुसळधार पाऊस, आता पावसाचा तुम्ही आवाज घ्याच, केवढा पाऊस पडतोय. आणि या बांधाच्या काठेने वाहणारं हे लाल रंगाचं, थोडंसं तांबूस रंगाचं, एकदम पण लाल नाही म्हणता येणार, तांबूस रंगाचं पाणी, चिखलाचं पाणी आलेलं आहे. हे बघा, शेप लाटा जणू काही उसळताना दिसतात. म्हणूनच मित्रांनो सांगतो की या पाण्याचा आपण नक्कीच बचाव केला पाहिजे, कारण हे पाणी पुन्हा आणि हा क्षण पुन्हा पाहायला मिळणार नाही. बघा असं पाणी जातं आणि ती लांब दूरवर अशी पोरं मजा घेताना दिसतात या पावसातून. हे बघा तळीच्या, या गणपती तळीच्या या जमलेल्या पाण्यामध्ये तुडुंब भरलेल्या. तर मित्रांनो असाच हिरव्या रंगाचा या निसर्गाचा आनंद आपण घेत राहायचा आहे आणि सदैव असाच या कोकणातले व्हिडिओ संतोष पड्याल व्लॉगवरती आपण अगदी आनंदाने बघायचे आहेत. कारण नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर येत राहणार आहे, पण नवीन नवीन सबस्क्रायबर मात्र वाढले पाहिजे. हे मात्र सगळ्या अगदी पूर्ण जो कोण व्हिडिओ बघत असेल त्यांना सगळ्यांना अगदी खास करून आवर्जून ही विनंती असेल मित्रांनो. त्यामुळे आपण जास्तीत जास्त आपला परिवार वाढवावा हीच भगवंताच्या कृपे चरणी सदिच्छा आहे आणि ते तुम्ही अगदी या मनाप्रमाणे माझी ही इच्छा पूर्ण कराल असंच मी तुमच्या समोर अगदी विनंती करतोय. आणि पुन्हा पुढच्या व्लॉगमध्ये नवीन काहीतरी घेऊन येतोय. तोपर्यंत अगदी सगळ्यांनी आपली या मान्सूनमध्ये काळजी घ्यायची आणि नवीन व्हिडिओ बघत राहायचं. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.